प्रवेशद्वारावर लावा हळद. प्रवेशद्वारावर हळद लावल्याने घरामध्ये नकारात्मक शक्तीचा प्रवेश होत नाही, उलट घरात पॉझिटिव्ह एनर्जी वाढते. घराच्या भिंतीवरही हळदीने शुभ चिन्ह काढल्यास घरात शांतता नांदते. एक ग्लास पाण्यात हळद टाकून सकाळच्या पूजेच्या वेळी देव्हाऱ्यामध्ये ठेवा. पूजा झाल्यानंतर हे पाणी संपूर्ण घरामध्ये शिंपडावे. यामुळे आपल्या घरामध्ये शांती नांदेल. कोणतेही ग्रहक्लेश असतील तर ते सर्व निघून जातील. आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद वापरल्यामुळे गुरुग्रहाची कृपा होते. दररोज आंघोळ करताना पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकावी. विवाही अडचणी येत असल्यासाठी हा उपाय अतिशय फायदेशीर आहे. तसेच विद्यार्थ्यांचे अभ्यासात मन लागत नसेल तर हळदीचा वापर करा. यासाठी हळद उगाळून त्याची पेस्ट मुलांच्या कपाळावर लावा. यामुळे मुलांची एकाग्रता वाढते. तसेच विवाह जमत नसल्यामुळे मुलामुलींना आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकून त्या पाण्याने आंघोळ केल्यास लवकरच विवाह योग जुळून येतो. याशिवाय आपले शरीर आणि मन देखील शुद्ध होते. तसेच याशिवाय आंघोळ झाल्यानंतर मुलांना हळदीचा टिळा लावावा. यामुळे त्यांचे मन शांत राहते आणि अभ्यासामध्येही प्रगती होत असते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.